कन्नड तालुक्यातील करंजखेड इथं संत तुकाराम गाथा बीज सप्ताह मोठ्या तरुणांच्या सहभागानं संपन्न होत आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन करत बीज सप्ताह संपन्न होत आहे. हरिभक्त पारायण अजबराव महाराज मिरगे यांच्या सहवासामध्ये भक्तिमय पारायणाचं संगीतमय स्वरूपाचं वाचन केलं जात आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सवाची झाकीच्या स्वरूपामध्ये दाखवण्यात आलं. यातून संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाल्याचं दृश्य दिसून आलं. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थिती असणं याबद्दलचं कुतूहल महाराज मिरगे यांना वाटलं. यावेळी त्यांनी सांगितलं की महाप्रसादाचं नियोजनही केलं जात आहे. तसंच गावातील संपूर्ण महिला, पुरुष आणि तरुण मंडळी यांच्या सहभागानं या गाथा पारायणाचं संगीतमय स्वरूपामध्ये वाचन केलं जात आहे.
प्रमाणे याही वर्षी कार्यक्रम छान आणि उत्तम झाला. या कार्यक्रमासाठी महिलांनी अतिउत्तम आम्हाला प्रतिसाद दिला.
चालू आहे.
गावकरी मंडळी, तरुण मंडळी, मित्रमंडळ आणि सहगावकरी म्हणजे व्यवस्थित कार्यक्रमासाठी हजर झाले. तळ्यातले, शेतातले, माळ्यातले सगळे एकदम, आणि आम्हालाही फार आनंद झाला.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या बीजोत्सवानिमित्ताने तुकाराम पारायण गाथा सोहळा दरवर्षी करंजखेड या गावामध्ये आयोजित करण्यात येतो. ग्रामस्थांचा खूप भरभरून प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतो आणि तुकाराम गाथा सोहळा व संगीतमय भागवत कथा या कार्यक्रमासाठी करंजखेड गावातील सर्व सर्व ग्रामस्थांचे खूप मोठे योगदान यासाठी लाभते.
जगद्गुरु तुकोबाराय बीजोत्सवाच्या निमित्तानं चालत असणारा तुकोबाराय गाथा पुराण पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह तथा सुंदर संगीतमय श्रीमद भागवत कथा, ती झाकीसहित होणारी भागवत कथा या ठिकाणी छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याअंतर्गत येणारा कन्नड तालुका आणि त्या कन्नड तालुक्याअंतर्गत येणारं हे करंजखेडा गाव, 22,000 लोकवस्तीचं असणारं हे गाव आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये या सप्ताहाचं नियोजन एवढ्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये समस्त ग्रामस्थ मंडळी करंजखेडा आणि सर्व नवतरुण मंडळी करंजखेडा यांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित आहे. माझं परम भाग्य आहे की रेणुका माता या मंदिरामध्ये मला कथा करण्याचा योग या ठिकाणी प्राप्त झालाय. त्या कथेमध्ये ज्या वेळेला पहिल्या दिवशी मी आलो, माझ्या मनामध्ये काही संकल्पना होत्या, परंतु इथं आल्याच्या नंतर त्या संकल्पना फार दूर झाल्या. काही विकल्प माझ्या मनामध्ये होते की शहरीकरण असणाऱ्या गावामध्ये त्या ठिकाणी समाज जमा होईल का, पण इथं समाजांची त्या ठिकाणी कार्यक्रमाची प्रतिसाद पाहता मी तरी त्या ठिकाणी अवाक झालोय. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी येतोय. त्याचं कारण आहे नऊ तरुणांचं असणारं योगदान आणि त्यांचं सहकार्य. हे असंच सहकार्य त्यांचं त्या ठिकाणी मिळत राहो आणि हा सप्ताह त्या ठिकाणी शतकोत्तर पर्यंत त्या ठिकाणी जावो अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो.
NTV news Marathi, Sambhajinagar.